हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू लोणचं मसाला.
रामबंधू लोणचं मसाला आणा आणि मनपसंद स्वादिष्ट लोणचं बनवा. रामबंधू तयार लोणचं मसाला. रामबंधू आपला टेस्ट पार्टनर.
चैत्यभूमीवर अभिवादन सभेत भाषण नाकारल्यानं दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज. ऐनवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाषण करण्यापासून रोखण्यात आल्याची सूत्रांची माहिती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती. चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीवर लोटला जनसागर. ठाकरेंच्या सेनेला सत्तेत यायचंय, मात्र त्यांना कोणी घेत नाही, मंत्री चंद्रकांत पाटलांचा गौप्यस्फोट. तर सत्तेसाठी शहांचे पाय चाटण्याची गरज नाही, राऊतांचा पलटवार. घटनेचा अवमान करणाऱ्या काँग्रेसने बाबासाहेबांना व्यवस्थेबाहेर ठेवलं, नरेंद्र मोदींचा आरोप. मुस्लिमांबाबत प्रेम असेल तर पक्षाध्यक्ष का करत नाही, मोदींचा काँग्रेसला सवाल. घरात घुसून जीवे मारू, बॉम्बने कार उडवून देऊ, अभिनेता सलमान खानला पुन्हा जीवे मारण्याची धमकी. वरळी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. नागपूरच्या शाळांमध्ये तब्बल पाचशे ऐंशी बोगस शिक्षक, सरकारला कोट्यावधींचा चुना, अटक केलेल्यांचा आकडा पाचवर. टँकर संप चिरडण्यासाठी महापालिकेचा मोठा निर्णय. मुंबईत आपत्कालीन कायदा लागू, विहिरी, बोरवेल आणि टँकर्स ताब्यात घेणार. दुपारी होणाऱ्या बैठकीत संपावर होणार निर्णय.